दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. केंद्र सरकारच्या वाणिज्य मंत्रालयाने एक नोटिफिकेशन काढून एकतीस मार्च दोन हजार चोवीस नंतर ही कांदा निर्यात बंदी पुढील सूचनेपर्यंत कायम राहणार असल्याचे म्हटले आहे. त्यामुळे येत्या आठ दिवसांनी तरी निर्यात बंदी हटेल आणि आपल्या उन्हाळी कांद्याला चांगला बाजारभाव मिळेल या प्रतीक्षेत असलेल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांची पुन्हा एकदा केंद्र सरकारने निराशा केली आहे.
सात डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी कांद्यावर केलेली निर्यात बंदी एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी तिची मुदत संपणार होती, परंतु केंद्र सरकारने घेतलेला हा निर्दयी निर्णय यापुढील काळात कायम राहणार असून आज बावीस मार्च रोजी केंद्र सरकारच्या विदेश व्यापार विभागाचे संचालक संतोष कुमार सारंगी यांच्या सहीने एक नोटिफिकेशन काढण्यात आलं आहे आणि पुढील आदेश येईपर्यंत कांद्यावरील निर्यात बंदी ही कायम असणार आहे. ह्या निर्णयाचा महाराष्ट्र कांदा उत्पादक शेतकरी संघटना तसेच राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकरी यांच्याकडून जाहीर निषेध करण्यात येत आहे. या येणाऱ्या लोकसभा निवडणुका जिंकण्यासाठी शेतकऱ्यांच्या सर्वच शेतमालाचे त्यातील त्यात कांद्याचे दर पाडून सरकारला निवडणुका सत्ताधाऱ्यांना निवडणुका जिंकायच्या आहे, परंतु यामुळं मागील सहा महिन्यापासून शेतकऱ्यांचं कोट्यवधी रुपयाचं नुकसान झालं आहे आणि येणाऱ्या काळातही ही कांद्याची दर घसरण अशीच राहून शेतकऱ्यांचं अजून काही करोड रुपयाचं नुकसान होणार आहे. याचा निषेध म्हणून येणाऱ्या लोकसभा निवडणुकामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा उत्पादक पट्ट्यात व शेतकऱ्यांच्या वतीनं या सत्ताधाऱ्यांना याचा जो परिणाम आहे हा निवडणुकीच्या माध्यमातून मतदानातून शेतकरी नक्कीच मतपेटीतून दाखवतील असा इशारा आता सरकारला देण्यात आहे. ह्या सरकारने ह्या जे निर्यात बंदी आहे ही तत्काळ शंभर टक्के खुली करावी अशी मागणी संघटनेकडून करण्यात येत आहे. ही निर्यात बंदी जर खुली केली नाही याचे परिणाम मग निवडणुकीमध्ये सत्ताधाऱ्यांना भोगावे लागतील, हा जाहीर इशारा महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून देण्यात येत आहे.
काल केंद्र सरकारनं एकतीस मार्चपर्यंत जी कांदा निर्यात बंदी होती ती पुढील आदेशापर्यंत वाढवलेली. लोकसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून शेतकऱ्यांना मारण्याचं जे धोरण आहे ते सरकारनं पुढं ठेवलेलं आहे. आम्हाला अपेक्षा होती की लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती केंद्र सरकार शेतकऱ्यांना काही दिलासा देईल, एकतीस मार्चपर्यंत असणारी कांदा निर्यात बंदी उठेल आणि शेतकऱ्यांच्या पदरामध्ये काही पडेल. कारण आता लाल कांदा मार्केटमध्ये आला होता तो संपलाय, आता उन्हाळ कांदा मार्केटमध्ये यायला सुरुवात झालेली आणि अशा काळामध्ये मार्केट खाली पडलेलं आहे. एकतीस मार्चनंतर भाव वाढतील अशी अपेक्षा होती, परंतु केंद्र सरकारच्या कालच्या जी आरमुळं किंवा नोटिफिकेशनमुळं या सगळ्या अपेक्षांवरती पाणी फिरलेलं आहे.
सरकारला जर शेतकऱ्यांना दिलासाच द्यायचा असेल तर तो पेट्रोल डिझेलमध्ये दिला पाहिजे. पन्नास साठ रुपये लिटरनं पेट्रोल डिझेल सर्वसामान्य माणसांना दिलं पाहिजे. तीनशे चारशे रुपये गॅसच्या टाकीचा भाव लावला पाहिजे. इकडं मात्र सरकार लक्ष देत नाही. सर्वसामान्य माणसाला दिलासा द्यायचा म्हटला की फक्त शेतकऱ्यांच्याच मानगुटीवर पाय द्यायचा, हे स्त्री सरकारचं धोरण आहे, ते अतिशय चुकीचं आहे. या देशातले शेतकरी आत्महत्येच्या मार्गावरती आहे, दुष्काळाची परिस्थिती, कसं जगावं हा प्रश्न आहे. अशा काळामध्ये बाजारभाव पाडणं हे योग्य नाही. आम्हाला अपेक्षा आहे की केंद्र सरकारनं आणि या भाजप सरकारनं हा निर्णय मागं घ्यावा आणि जर हा निर्णय मागं घेतला नाही तर येणाऱ्या लोकसभाची लोकसभेच्या निवडणुकांमध्ये भाजप सरकारला निश्चितपणे शेतकऱ्यांच्या या असंतोषाला सामोरा जावं लागेल.
कांदा निर्यात बंदीच्या या निर्णयानंतर कांदा उत्पादक शेतकरी संघटना व स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.